देवराज देवेंद्राने आपलं स्थान सोडावं आणि स्थान सोडून इतरात कुठं माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळेल समजा आपलं जागी देवतांनी दुसऱ्या इंद्राची नेमणूक केली का असं आपल्याला समजलंय का इतरात्र देवतांना आपल्यासाठी इंद्र पाहण्याची गरज नाही इंद्र ही पदवी आहे

आणि देवतांचा इंद्र ज्या देवराजा निर्माण कर म्हणजे खरा कर कशा महंतांचा पुत्र सुरेश यांनी मिळलं त्या विश्वाच्या पाठीवर समस्त सृष्टीचा जर विचार केला तर समस्त सृष्टी ही दहा खंडाने व्यापली गेली भरत खंड

माझ्या पित्याच्या कर्तृत्वाची सिद्धता झाली राहता राहिली पूर्त मेघनाथच्या कर्तृत्वाची सिद्धता आणि तीर्थ मेघनाथच्या कर्तृत्वाची सिद्धता मेघनाथ या इंद्राला स्थान भ्रष्ट करून करणार रावण पुत्र मेघनाथ म्हणजे हे स्वप्न मनात ठरून परत आला तुझ्या पित्याच्या कर्तृत्वाबद्दल मनात बोलला आणि पित्याच्या कर्तृत्व पुढा सा कर्तृत्वात मी काय करणार आहे सांगतोय शिवा संगुटा रूपे करूना जिगवी जाई झाला रावणा पलो संताची पूर्ण दया सारका नसे दुसरा कोणी हरि हर वेगे करूनी समस्त देव घातले बंगी खामी नवग्रहंची केली फा चंद्र सूर्य दोघे जण पुढे उभे दिवटे घेऊन मशाली घेऊन चंद्र सूर्य दोघे जण दो पुढे उभे दिवटे घेऊन आणि तुमचा तो तो तुमचा तो तो सूर्य

माझ्या लंकानी त्याला बसविला का तर आला होता तो महाला बनुनी म्हणजे त्याला मात्र प्रत्यक्ष आपल्या आसनाच्या ठिकाणी माझ्या पित्यानं स्थान दिलं पण तुझ्या नवग्रहांना मात्र पाया इंद्र

तुझं जर काहीतरी बोलला असतास तर तुझ्याबद्दल अधिक स्वाभिमान मला वाटला दुसरी राहील आता राहिली गोष्ट तू आल्याला काय म्हणालास मी दहा खंडांची नावं तुला सांगितली तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले देवराज या दहा खंडांची नावं मला ऐकायला तुम्ही सांगितलात का मग बापानं काय काय तुझ्या केलं तुझ्या बापाच्या पराक्रमाला मला माळी व्हावं लागलं मग बापाचा हे पराक्रम आम्ही स्वतः अनुभवले ते काय आम्हाला आता ऐक झाला आला होता तुमचं कारण माझ्या समोर घालताना मी मुकाट्यानं ऐकून घेतलं आम्ही सुद्धा ऐकून घेतला ते करत नसताना तुम्ही बोलला नवखंड करत नसताना सांगितला पण मी तुमची काम आठवून दिली ती गरज असताना कारण ही काम पुन्हा तुम्हाला लंकेत जाऊन करायची आहे तेव्हा विलंब मी केला नाही पण मी बोलत असताना मात्र तुम्हाला झोमलं हे

आव्हानं देऊ नकोस आजपर्यंत मला नेमकं काय म्हणायचं आहे मी जी दहा खंड सांगितली ती तुझ्यासाठी ठरली तू मला तुझ्या कर्तृत्वानं तू कामाला ठेवणार आहे म्हणून कामाची आठवण करून दिली मग मला हरविल्यानंतर जर करून दिली असती सुंदर योग्य ठरलं असतं आधीच का फुकट घालवलं काय काम काम जर लक्षात <laughs> राहिली तर समजा तुमचा माझा युद्ध संग्राम सुरू असताना तुम्हाला जर वाटलं तर आता इथं थांबूया पण माळ्याचं काम आपलं आहे तसंच नेमके थांबूया तुम्हाला व्यवस्थित आठवण राहील म्हणून केली फार छान बोललास त्यात तुझं कर्तृत्व काहीच नव्हतं सगळं बापाच होत ऐकूया कर्तृत्व इतिहास सांगतोय ते रावण पुत्र मेघनाथ अरे तुझ्या बापाचे जे पराक्रम होते त्याची खऱ्यार्थाची विद्वत्ता होती या विद्वत्तेच कौतुक मी माळी म्हणून जरी त्याच्याकडे राहिलो तरी मी करणार पण त्या पलीकडे जाऊन तुला सांगतोय बापाचे पराक्रम तेवढे घे बाकीच्या गोष्टी बापाच्या घेऊ नको राजहस राज असतो तो दूध आणि पाणी वेगळं करतो माहितीये ना मिसळून दिला तरी करतो मेघनाथ राजहस आहे तो कसा वेगळा करणार दूध आणि पाणी ते तुम्ही मला शिकवू नका मी काय कुणाचं घ्यायचं हे मला कळतय ते तेव्हा पित्यानं काही केलं असेल तर ते मी केलं की नाही याची सुद्धा पडताळणी करा रावण पुत्र मेघना पडताळणी करण्याची गरज नाही मी ते स्वतः अनुभवलंय ते तुला सांगतोय पिताचे पराक्रम ताबा ताबा सांगितले मी ऐकून घेतले मान्यही केलं गोष्ट जी सत्य ती सत्य तिने असत्य ठरणार नाही ते सत्य ते सत्य मानूनच मी चालणार भले का माझा पण असेल का पण खायला काय हरकत आहे तुला बापाच्या बाकीच्या गोष्टी घेऊन का म्हणाल माहितीये का बापाचे पराक्रम सांगितले चंद्र सूर्य कुठं होता इंद्र माळी होता आणि खंडे राय सांगितले त्यानंतर तू बोलून मोकळा झालास की खऱ्या अर्थानं नवग्रहांची त्याला पायरी गेली पण अडथा कुठं माहितीये का तुझ्या बापानं वेदवती बाबत कायर केलं होत काय जस मुलाच्या लग्नानंतर मुलाच्या आणि बायकोच्या संसारात बापाला बोलायला येत नाही बापाच्या या गोष्टी मुलाला बोलायला नाही जगात कोणी केलं तो बघत पण एकाच वाईट गोष्टीवर बोट ठेवतो माझ्या <laughs> बाप्पाची बोट ठेवून जर वाईट काढला तर तुमचे मात्र तुम्ही दिवे कुठे कुठे पेटविला हे मला पेटवून सांगायला काही वेळ लागला

एकना कमी समजा पण त्याला कमी समजू न का पड़ मी प्रथमतच स्पष्ट केलं त्याच्या पराक्रमाचं त्याच्या विधवत देवराज देवेंद्र कौतुकाच करतोय पण मी स्वीकारतोय त्याला कुठं मला आधी मुळात रावणाबद्दल स्वाभिमान आहे पण हा स्वाभिमान मी प्रकट करू की नको करू याबद्दल मला लाज वाटते ती कशी ती तुला सांगतो याच रावणान वेदवतीवर खऱ्या अर्थानं बाकी नगरेनं पाहिलं होतं ही वेदवती प्रत्यक्षात वैकुंठीचा नारायण आणि तिच्याकडं काम सुखाची अभिलाषा ठरली वेदवतीला त्याची इच्छा मान्य राहिली कारण ती मनोमन वैकुंठच्या नारायणाला ना वरत होती मग वैकुंठच्या नारायणाला ती ना वरत होती तिला लंकादी श्रावणाशी जर कोणती इच्छा नव्हती तर या लंकादी श्रावणानं आपल्या मनातील बापी इच्छा साध्य करण्यासाठी तिच्यावर बळजबरी करण्याचा प्रयत्न केला त्यावेळी अग्नी चाळून भस्म केला आणि भस्म केलं असताना शाप दिला होता आता तो शाप तुला सांगत नाही तुला माहीत असेल लाज वाटत तुला सांगू नको पण बापाचं जे मोठेपण सांगितलं त्याबरोबर हे कमी पण आहे देवराज वेदवती बाबत विस्तार करून सांगलात कुश ध्वजाची कन्या वेदवती ही भक्ती करत असताना माझ्या पित्याने काम वासने तिच्या जवळ पाहिलं वेदवतीच लग्न झालं होतं का नाही तुम्हाला अर्धवट माहिती आहे का लग्न झालं होत की नाही अर्थात नाही पण गौतम ऋषींच लग्न मात्र झालेलं होत आणि त्यांची बायको मात्र आईल्या आता ती लग्न झालेली होती माझ्या पित्यानं लग्न न झालेल्या स्त्रीकडे काम वाचलेलं पाहिलं ओ पण तुम्ही एवढे स्त्री नमकटाल वाटलं ना बघ तुमची सची सारखी सुंदर बायको असताना तुम्ही गौतम महंतांच्या अहिल्लेकडं जाताना गौतम ऋषींच रूप घेऊन गेला आणि बोक्याच्या रूपानं बाहेर आला तेव्हा तुमच्या पेक्षा चार अंगुष्टान माझा बाप श्रेष्ठ आहे विवाहितेकडे पाहिलं नाही कुमारीकडे पाहिलं कुमारीकेकडे पाहिलं तुमचं का झोमल का या माझ्या वारावर जर का तुम्ही शरण आला माळी हो शरण येणार मी नाही कारण माझी पद्धत आहे समोरचा जे बोलतो ते मी परिपूर्ण ऐकून घेतो आणि मी बोलत असताना समोरचा जर बोलला तर त्याला तिथ दाबतो आता प्रकरण मी सांगितल्यानंतर तू बाप बाबत सत्यवादी होता या प्रकरण स्पष्ट करू शकला नाही पण माझं प्रकरण बाहेर काढलं म्हणजे मला नाही हे खऱ्या अर्थात आधी समजलं नसोबल मी तू कासला नव्हता दुसरी गोष्ट सांगतोय अहिल्या आपण बोलला गौतम महामरीची पत्नी अहिल्या ही नात्याला माझी आतते तेव्हा बरोबर बोललास ओका होऊन बाहेर आलो ते काय बोललास का ते, ते सत्य बोललास पण झालं काय माहिती आते म्हणतात अडचणीत येणार अडचणीत देण्याचा प्रश्न नाही सांगतात नात्यानं अडचणीत नाही म्हणत तुम्ही आतेकडे गेलात असं होणार मला बोलायला लावू नका आता हे अभद्र शब्द ना संस्कार नाही होणार हे संस्कार वाईयात जाणार मी स्पष्ट करून तुम्हाला सांगा मी स्पष्ट करेन ऐका गौतम महामुनी साप दिला तो साप त्या अहिंदना भोगला तो साप कोणता तर शिळा होऊन पडशील शिवाय देवराज देवेंद्रनं जे दे कृत्य केलं देवराज देवेंद्रनाथ जे कर्म केलं त्या कर्माचं प्रायश्चित्त म्हणून देवराज देवेंद्रला साथ दिला गेला तो साथ मी भोगीला अर्थात खऱ्या अर्थानं एक कृत्य मी केलं ते कृत्य मी केलं ते <laughs> दे कृत्य के दे देवतांची एक दैवी लिला होती कशी ती स्पष्ट करून सांगणार कारण मला साप मिळाला देवराज तू भगेंद्र होशील अर्थात माझ्या देहावरची सहस्त्र भग पडली या सहस्त्र भगांचे सहस्त्र नयन झाले ने हे अखिल विश्व मी एकाच वेळी पाहू शकतो अर्थात मी तो शाप फुगला तो माझ्यासाठी वरदान ठरला तुझ्या बापाचं तस काही घडलंच नाही दुसरी गोष्ट तुला सांगतो तू तु अहिल्ले बाबात बोललास मी ते कृत्य केलं मला बघा म्हणून मोकला झालास अडचणीत याल किंबहुना लाज वाटेल लाज वाटण्याचा प्रश्न नाही कारण मी जे कृत्य केली ती कृत्य करून सुद्धा देवतांच्या पवित्र आसनावर अजूनही स्थित आहे चार वेद आहे या चार वेदातील ऋग्वेद जो कर्माशी करीत आहे या ऋग्वेदात माझ्या नावानं रुचा आहे आणि ती रुचा कोणती पवित्र न अर्थात तू अहि आणि कुणाचा या सांग याह सोमपा पवित्र सोमप हा इंद्र हा पवित्र पदवी तेव्हा वेदांनी ते स्तवन केले स्व्या गायल्या त्या इंद्र पदवीच्या गायल्यात इंद्र व्यक्तीच्या इंद्र पदावर इंद्र पदावर बसणार

बसायचं असेल तर असा त्रय देवतांकडे जा त्यांची अनुमती घे आणि त्यांना इथं घेऊन ये जर त्या देवतांनी मला सांगितलं तर एका प्रहारासाठी नको कायमस्वरूपी घेऊ देवतांना पुढं केला मग सांगा हेच इंद्र अधिपतीच आसन एका मृत्यू लोकातील जुगारी व्यक्तीला एक दिवसासाठी दिला एका दिवसासाठी मृत्यू लोकातील एका जुगारी व्यक्तीला दिला तेव्हा तुम्हाला काही इतर देवतांची परवानगी घ्यावीशी वाटली नव्हती मेघनाथ बोला चार चार जुगारी व्यक्तीला हे एक दिवसासाठी इंद्राचं आसन आणि इंद्रपद आणि अमरावती स्वर्ग दिला त्या एका व्यक्तीनं काय केलं तुमच्या सर्व रंगांना मृत्यू लोकात एका दिवसात पाठविल एका दिवसात राजा झाला काय कोण काय करू शकतो ते सांगतो या एका राजा, एका दिवसात संपूर्ण अनुशासन शकतो त्या चुगारी व्यक्तीनं तुमच्या सर्व रंपांना मृत्यू लोकात झालविल आणि देह विक्रय करणाऱ्या मृत्यू लोकातील गणिकेंना या देवदरबारी नाचायला द्यावलं

आता आम्ही शाळे झाले एका दिवसाचं एका प्रहाराच सांगितलं जुगाराला लावली आणि खेळार्था आमची संपत्ती गेली तुला दिल्यानंतर तू जोगाराला लावणी आम्ही काय करशी म्हणून आता सांगतोय त्याला दिलं म्हणून आता देणार सांगतोय एका नव्हे देवराज देवेंद्र आपलं स्थान देण्यास इच्छुक नाही जर द्यायला हवं तर देवतांची अनुमती घेऊन देवराज मी बांधील घ्यायला सांगता मला द्या नाही देऊ शकत अनुमती अनुमती त्यांची घेऊ शकत नाही बांधील आहे पण स्वतः मी नाही पण हे तुला असणार असेल तू देवताल प्रयत्न करुसार इंद्रपास तुला देणार चला झाला thank हे झालेला श्रम याच काही का लंका का